नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. महाराष्टात बांगलादेशी आणि रोहिंग्याचं भारतीय बनण्याचं षडयंत्र देवेंद्र फडणवीस यांनी उघडकीस आणले असल्याची माहिती माजी खासदार किरीट सोमय्या यांनी जालन्यात दिली. सोमय्या यांनी आज जालन्यात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेतली. एक तास चर्चा केल्यानंतर पत्रकारांशी माहिती दिली. गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी आणि रोहिंग्यांचे तीस ते साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात जन्म घेतला असल्याचा फर्जी कागदपत्रे आधारे दाखले मिळाले. त्यात एक लाख तेरा हजार लोकांना तहसीलदार यांनी सर्टिफिकेट दिले. बोगस सर्टिफिकेटची चौकशी होऊन फोरेन्सिक ऑडिट केले पाहिजे, अशी मागणी देखील सोमय्या यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे केली. दिलेल्या बोगस सर्टिफिकेटचं रिव्ह्यू केलं जाणार असून देण्याची प्रक्रिया ज्या ठिकाणी सुरू आहे त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी, जिल्हाधिकारी यांनी मान्य केलं असल्याचे सोमय्या यांनी म्हटलंय.
जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेतलेली आहे. काय विषय होता आणि काय नाही, त्यांनी काय सांगितलं?
महाराष्टात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं एक षडयंत्र देवेंद्र फडणवीसनी उघडकीस आणलं आहे. गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात झाला होता असा अर्ज दिला, बोगस फर्जी कागदपत्र दिले. एक लाख तेरा हजार लोकांना सर्टिफिकेट मिळालं, प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलं. हा अधिकार आधी मॅजिस्ट्रेटकडे होता. दोन हजार चोवीस मध्ये ते तहसीलदारांना देण्यात आला आणि म्हणून आता फडणवीस सरकारने याला स्टे दिलेला आहे. जे महाराष्ट्रात त्यात दोन लाख चौदा हजार मध्ये टॉप टेन महानगर आहेत, तालुके की जिथे सगळ्यात जास्त, त्यात मालेगाव आहे चार हजार अर्ज, सिल्लोड चार हजार आठशे अर्ज, अकोला, अमरावती आणि त्या टॉप टेन मध्ये एक भोकरदन आहे. भोकरदन मध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले. यातना बारा सोडून सगळ्यांना मंजुरी देण्यात आली आहे.
याची चौकशी झाली पाहिजे, फॉरेन्सिक ऑडिट केलं पाहिजे. इथे कशा पद्धतीने बोगस रेशन कार्ड, बोगस शाळेचे दाखले किंवा कोणताही पुरावाच नाही दिला. आज इथं मीटिंगमध्ये हे समोर आलं, कोणताही पुरावा नंतर नसताना त्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत. त्या सगळ्यांचं आतापर्यंत रिव्ह्यू केला जाणार आणि ज्या बांगलादेशींना सर्टिफिकेट दिलं देण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं.
हा साधारण कालावधी किती वर्षाचा होता? म्हणजे कुठ कुठल्या वर्षापासून कुठल्या वर्षापर्यंत?
वास्तविकरित्या आपल्याकडे दोन हजार तेवीस पर्यंत इन्क्लुडिंग दोन हजार तेवीस उशिरा जन्म प्रमाणपत्र म्हणजे साठ वर्ष, ऐंशी वर्ष, पन्नास वर्षापूर्वी जन्म झाला आणि दाखला घ्यायचा राहिला तर त्यांनी मॅजिस्ट्रेट कोर्टातून द्यायचं. दोन हजार चोवीस पासून हे अधिकार आता बहुतेकांनी पन्नास वर्षात घेतले तर हा अधिकार तहसीलदारला दिला. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आचारसंहिता सुरू झाली की महाराष्ट्रात एक मोठं षडयंत्र, जुलै ते डिसेंबर या महिन्यात दोन लाख अर्ज आले. डिसेंबरमध्ये हे माझ्या लक्षात आलं, निवडणुकीच्या काळात मी जे वोट जिहाद घोटाळा जो खुलासा केला होता, मुख्यमंत्री झाल्याबरोबर देवेंद्रजींनी मला सांगितलं की त्याचा तुम्ही आम्हाला रिपोर्ट द्या आणि कारवाई सुरू झाली.
राज्यात आणि केंद्र सरकार, राज्यात आणि भा केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, तुम्ही याच्याविषयी काही त्यांना सांगितले, माहिती दिली काही?
भाजप आता हे बोगस प्रमाणपत्र देणारे तहसीलदारांवर काय कारवाई?
हो, म्हणून चार सहा महिन्याचे अर्ज आले. देवेंद्र फडणवीस निवडणूक आचारसंहिता होती, मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिल्याच आठवड्यात हा निर्णय घेतला त्यांनी
सोमय्या साहेब
आणि त्यात दोन काम केलं, एस आय टी बसवली, मालेगाव ते तहसीलदार नायब तहसीलदारना सस्पेंड केलं, सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले की याच्या पुढे एकही प्रमाणपत्र देता येणार नाही, पूर्ण व्यवस्थित प्रक्रिया सुरू करू. आणि ज्यांना दिले गेले आहेत एक लाख तेवीस हजार त्यांचा प्रत्येक अर्ज रिव्ह्यू केला जाणार आणि ज्यांनी बोगस दस्तावेज दिले असेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई.
सोमय्या साहेब भोकरदन.
जालन्यात किती?